नमस्कार मित्रांनो, एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ पाटील यांची अखेर हकालपट्टी. पुणे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना सहकार आयुक्तांनी जोरदार दणका दिला असून सदावर्ते यांचे निकटचे नातेवाईक असलेले सौरभ पाटील यांची एसटी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. एकही पात्रता निकष पूर्ण न करता आल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचे सहकार आयुक्तांनी आदेशात म्हटले आहे. या बँकेवर सदावर्ते यांच्या नेतृत्वाखाली पॅनेलची सत्ता आहे. नियमानुसार व्यवस्थापकीय संचालक या पदाची जबाबदारी पदावर कोणाचीही नियुक्ती करताना त्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेची परवानगी घेणे आवश्यक असते. पाटील यांची नियुक्ती करताना अशी अनुमती न घेतल्याबद्दल सहकार खात्याने यापूर्वी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता थेट कारवाई करण्यात आली आहे. एसटी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकांना किमान 8 वर्षाचा अनुभव अपेक्षित असतो. याखेरीज 35 वर्षे वयाची अट आहे. पाटील यांचे वय 25च्या आसपास आहे. त्यांच्याकडे 8 वर्षाचा अनुभवही नाही. ते कोणत्याही निकषात बसत नव्हते. हे स्पष्ट झाल्यानंतर त्यांच्यावर सहकार खात्याने अखेर कारवाईचा बडगा उगारला आहे. सहकार आयुक्तांनी एसटी बँकेला पत्र लिहून पाटील यांना आठवड्याभरात काढून टाकण्याचे निर्देश दिले आहेत. याच कालावधीत नव्या संचालकाची नेमणूक करा, त्याचबरोबर अन्य सगळ्या प्रक्रिया पूर्ण करा, असेही पत्रात म्हटले आहे. पाटील यांच्यावर झालेली कारवाई हा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर मोठा धक्का मानला जात आहे. सदावर्ते यांच्या पॅनेलची एसटी बँकेवर सत्ता आहे. पाटील यांची हकालपट्टी झाल्यामुळे आता एसटी बँकेला नव्या व्यक्तीची नियुक्ती व्यवस्थापकीय संचालकपदी करावी लागणार आहे. सदावर्तेंनी एसटी बँकेच्या स्वतःच्या पत्नीचा फोटो, गोडसेंचा फोटो लावला आहे. अमरावती. गुणरत्न सदावर्ते यांना राज्य सरकारमधील कोणाचा तरी वरद हस्त असल्याने सांगत त्यांना पाठिंबा देणाऱ्यांची मी निषेध करतो, अशा शब्दात कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ यांनी घरचा आहेर दिला आहे. सदावर्ते यांनी एसटी बँकेत स्वतःच्या पत्नीचा आणि नथुराम गोडसेचा फोटो लावला, अशीही या टीका केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल.